कांदा उत्पादन करत असताना कांद्याचं रोपवाटिका तयार करणं, शेतकरी बांधवांना घरचं बियाणं बऱ्यापैकी उपलब्ध असतं, काही विकतचं पण घेतात, परंतु त्या बियाण्याचा बीजदर याविषयी फारशी जागरूकता शेतकऱ्यांमध्ये जाणवत नाही. कारण का तर शेतकऱ्यांना दोन किलो, अडीच किलो, तीन किलो बियाणं टाकण्याची जी सवय. मित्रांनो, बियाण्यामध्ये बचत करायची आणि रोपाचा दर्जाही वाढवायचा, या दोन गोष्टी साधायच्या असतील तर कांदा उत्पादन करत असताना नर्सरी व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचे आहे आणि ते आज आपण लोकशिवारच्या माध्यमातून या व्हिडिओतून आपण ते पाहणार आहोत. मित्रांनो, मी स्वागत करतो लोकशिवारच्या या व्हिडिओमध्ये. मी तेजस कोल्हे. कांदा उत्पादन करत असताना जे आपण रोपवाटिका तयार करतो तर एक एकर क्षेत्र लागवडीसाठी आपल्याला फक्त दोन किलो बियाणं वापरायचे. चांगल्या कंपनीचं चांगल्या दर्जाचं जर बियाणं आपण आणलं तर दोन किलो बियाण्यामध्ये आपली एक एकरची नर्सरी होते. त्या दोन किलो बियाण्यासाठी चार गुंठे जागा आपल्याला उपलब्ध करायची. त्या चार गुंठे जागेमध्ये शक्यतर आपण गादीवाफा तयार करायचे. गादीवाफ्याची जी रुंदी आहे तर ती एक मीटर ते दीड मीटर पर्यंत असावी. कारण का या ठिकाणी मजूर बसला वाफ्याच्या बाजूला तर त्याचा हात निम्म्या बेडपर्यंत जाईल आणि त्या बाजूला जर बसला तर तो निम्म्यापर्यंत येईल. या अनुषंगाने आपल्याला आंतरमशागत करायच्या उद्देशाने आपल्याला ही एक ते दीड मीटर जागा ठेवायची. त्यानंतर गादीवाफा यासाठी की ज्यावेळेस आपण पाणी भरतो तर बऱ्याच वेळाला असा अनुभव येतो की बी ओघळून जातं आणि खाली खालच्या बाजूला बी जास्त होतं, वरच्या बाजूला बी कमी होतं, म्हणजे विरळ होतं, खाली दाट होतं. दाट आणि विरळ बी झालं तर त्याची काडी चांगली बनत नाही आणि ती काडी चांगली बनली नाही की ज्यावेळेस पुनर्लागवडीला आपण जातो त्यावेळेस महिलांकडून ते रोप टाकून दिलं जातं आणि म्हणून आपल्याला जास्त रोप किंवा जास्त बियाण्याची गरज भासते. तर मित्रांनो, योग्य विरळणी राहावी यासाठी आपल्याला गादीवाफा जर तयार केला तर पाणी शांततेने वरती चढेल आणि पाणी शांततेने वरती चढलं तर एकसारख्या प्रमाणात बियाची उगवण दिसेल. हा गादीवाफा ज्यावेळेस आपण बनवू त्यावेळेस याच्यात आडव्या रेषा पाडायच्यात. साधारणपणे दोन रेषांमध्ये आपल्याला पाच ते दहा सेंटीमीटरचं अंतर ठेवायचे. रेषा काडीच्या साहाय्याने किंवा आपल्या पेनच्या साहाय्याने आपण पाडायच्या. त्यामध्ये रांगोळी टाकतो तसं बी टाकायचे, जेणेकरून दोन ओळीमध्ये बियाच्या आपल्याला अंतर दिसेल आणि हे जर अंतर राहिलं तर त्या रोपाची काडी बनायला फायदा होईल, तिथं आंतरमशागतीला फायदा होईल. काही आळवणी असेल किंवा बुरशीजन्य जे मर रोगासारखे ज्या समस्या आहेत रोपवाटिकेत येतात त्या आपल्याला टाळता येतील. आणि हे केल्यानंतर ज्यावेळेस आपण रांगोळीसारखं बी टाकू त्यावेळेस हलक्या हातानं मातीने ते झाकून टाकायचे. ते झाकल्यानंतर आपल्याला त्याच्यावर पाण्याचं व्यवस्थापन करायचं. मित्रांनो, रोपवाटिका तयार करत असताना त्या रोपाला आपल्याला साधारणपणे पस्तीस ते चाळीस दिवस सांभाळायचे आणि त्या पस्तीस चाळीस दिवसात अन्नद्रव्याची गरज त्याची पूर्ण करायची. यासाठी या चार गुंठ्याच्या नर्सरीमध्ये आपल्याला कमीत कमी पाच ते दहा किलो दहा सव्वीस सव्वीस किंवा पाच ते दहा किलो डी ए पी किंवा पाच ते दहा किलो आपल्याला पंधरा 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 हे खत आपल्याला वापरायचे. त्यासोबत बुरशीजन्य रोगांची समस्या होऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा एक किलो हे आपल्याला या मातीमध्ये मिसळून द्यायचे आणि त्यानंतर रोपवाटिका तयार करायची. शक्य असल्यास शेणखताचा वापर करा, जेणेकरून अतिरिक्त पाणी शोषून घेण्याचं काम किंवा जे काही वॉटर होल्डिंग किंवा पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे तर ती त्याची वाढेल आणि आपलं रोप चांगल्या दर्जाचं तयार होईल.
मित्रांनो, दोन ओळीमध्ये आपण रोप बनवले, त्यामुळे खुरपणी करणं सोपं जाईल, तणनाशकाची गरज पडणार नाही, तणनाशकाचा वापर टाळू शकतो. आणि दुसरं असं की त्यामध्ये आपण विद्राव्य खत एकोणीस एकोणीस सारखं विद्राव्य खत, तेरा चाळीस तेरा सारखं विद्राव्य खत काडी बांधण्यासाठी आणि बुरशीजन्य रोग येऊ नये म्हणून कॉपर किंवा कार्बन मँकोझेब सारखं द्रावण तिथं आळवणी पद्धतीने वापरू शकतो, जेणेकरून आपली रोपवाटिका चांगली बनेल. सगळ्या रोपांची काडी एकसारखी बनली की महिलांकडून सगळं रोप पुनर्लागवडीला वापरलं जाईल. मग आपल्याला या दोन किलोच्या चार गुंठ्याच्या नर्सरीमध्ये एक एकर क्षेत्र आपलं पूर्ण होईल आणि अशा पद्धतीने आपण बियाण्याच्या खर्चामध्ये बचत करू शकतो. प्रति एकर पाचशे ग्रॅम जरी बियाणं वाचलं तरी आपला हजार ते बाराशे रुपयाचा फायदा होईल, जे आपल्याला या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तेवढे रुपये लागणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची बाब, जे रोप तयार होईल ते खूप दर्जेदार असेल, हा त्यातून आपला फायदा होईल. मित्रांनो, आता कांदामध्ये आपण तणनाशकांचा वापर टाळतोय, आंतरमशागत करू शकतो म्हणून, पण जर गरज पडलीच, मजुरांची उपलब्धता नसेल, नर्सरी जास्त असेल तर आपण तिथं जे काही तणनाशक आहे तर त्या तणनाशकामध्ये ऑक्सिफ्लोरोफेन हा जो काही घटक आहे तर तो आपण एक ते सव्वा मिली प्रति लिटर याप्रमाणे वापरू शकतो. आणि जर लांब पानाचं गवत जास्त असेल तर जो काही आपला क्विझल्फॉप इथिल किंवा प्रॉपिकॉझल्फॉप आहे तर हा घटक आपण दीड मिलीपर्यंत प्रति लिटर या पद्धतीने फवारणीद्वारे वापरू शकतो. गरज पडून देऊ नका तणनाशकाची, परंतु गरज पडली तर अवश्य वापरा, जेणेकरून तण विरहित आपली नर्सरी आहे ती तयार होईल. आणि मित्रांनो, कांदा पिकामध्ये दोन समस्या आपल्याला जाणवतील. मर रोगाची जी समस्या आहे त्यासाठी आपण आळवणी पद्धतीने किंवा आधी ट्रायकोडर्मा वापरलं म्हणून कदाचित ती जाणवणार नाही, पण करपा बुरशीजन्य रोग कांद्याच्या पातीवर येईल आणि थ्रिप्सची समस्या आपल्याला जाणवेल. या थ्रिप्ससाठी आपल्याला सगळ्यात स्वस्त उपाय रोगर हा असू शकतो. त्यापेक्षा थोडासा चांगला उपाय फिप्रोनिल पाच टक्के जो काही जो घटक आहे तर त्याची फवारणी आपण करू शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला फुलकिडे टाळता येतील. आणि करपा रोगासाठी आपल्याला थायोफेनेट मिथिल घटक असेल किंवा कार्बन मँकोझेब सारखा घटक असेल याचा उपयोग आपण करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला कमीत कमी एक फवारणी कीटकनाशक बुरशीनाशकाची करणं गरजेचं आहे. आणि खास करून जेव्हा आपण रोप पुनर्लागवडीला नेणार आहे त्यापूर्वी जर आपण आठ दिवस आधी जर याची केली तर आपल्याला कांदा पुनर्लागवडीनंतर लवकर फवारणीची गरज पडणार नाही. जर कांद्याचं रोप पिवळं जाणवत असेल किंवा त्याला काळोखी नसेल तर तशा परिस्थितीमध्ये आपण चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट याचाही उपयोग या फवारणीद्वारे करू शकता, जेणेकरून आपल्याला पिकाला काळोखी किंवा रोपाला जे काही तजेलदारपणा आहे तोही चांगला मिळेल आणि या निश्चितच आपलं उत्पादन वाढीसाठी याची मदत होईल. मित्रांनो, नक्कीच आपल्याला ही माहिती आवडेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंटच्या माध्यमातून आपल्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवायलाही विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या इतर कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना अवश्य शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दर्जेदार रोप बनवण्यासाठी याची मदत होईल. धन्यवाद.